समृद्धी महामार्गावर पेट्रोल पंप स्वच्छतागृह वाढवा, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे आदेश. सेंट्रल पार्कच्या उभारणीचा खर्च महापालिका करणार, आराखडा सादर करण्याच्या सूचना. कोस्टल रोडलगत सायकल ट्रॅक तयार करण्याच्या हालचाली, मुंबई महापालिकेतील बैठकीमध्ये तज्ज्ञांनी घेतले आक्षेप. पाचशे ऐंशी स्वच्छता कर्मचाऱ्यांना नोकरीत कायम करा, उच्च न्यायालयाचे मुंबई महापालिकेला आदेश. अटल सेतूच्या संचालन देखभालीसाठी कंत्राटदार एकशे चाळीस कोटी रुपयांना दोन वर्षांसाठी कंत्राट, एमएमआरडीएच्या कार्यकारी समितीच्या बैठकीमध्ये मान्यता. मुंबई पालिकेकडून शौचालयांची दुरुस्ती आणि पुनर्बांधणीची कामं प्रगतीपथावर. पंच्याऐंशी टक्के शौचालयांची दुरुस्ती तर पंधरा टक्के पुनर्बांधणीची कामं. राज्यातील धरणांमधील पाणीसाठ्यात वेगानं घट. अमरावती, मराठवाडा आणि नगर नाशिक विभागामध्ये पाण्यासाठी प्रादेशिक संघर्ष होण्याची शक्यता. राज्यातील कारागृहामध्ये कैद्यांसाठी स्मार्ट कार्ड, ठाणे मध्यवर्ती कारागृहात पहिली सुविधा सुरू. पंढरपूरच्या विठ्ठलाचं चरणस्पर्श दर्शन आजपासून दीड महिन्यांसाठी बंद. रोज सकाळी पाच ते अकरा वाजेपर्यंत फक्त मुखदर्शन सुरू राहणार. पश्चिम रेल्वेवर शुक्रवारी मध्यरात्री रात्रकालीन ब्लॉक, तर रेल्वे रूळ ओव्हरहेड वायरच्या देखभाल दुरुस्तीसाठी वसई ते वैतरणा दरम्यान ब्लॉक. शहापूर तालुक्यामधील धोकादायक एसटी बस स्टँड जमीनदोस्त, नव्यानं बसपोर्टची उभारणी करणार. वंदे भारतमध्ये एक लिटरऐवजी अर्धा लिटर पाण्याची बाटली, पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी घेतला निर्णय. पश्चिम रेल्वेच्या मुंबई सेंट्रल विभागामध्ये रात्रीचे तिकीट तपासणीस पथक सज्ज, रात्री विनातिकीट प्रवास करणाऱ्यांवर होणार कारवाई. मुंबईमधील मालमत्ता कर बुडव्यांची यादी जाहीर, तर दहा कर बुडव्यांची थकबाकी एकशे सत्तेचाळीस पूर्णांक चोवीस कोटी रुपयांवर.
होळी अवघ्या काही दिवसांवर आली असताना रोहा चिपळूण मेमू रद्द, कोकणवासियांचे प्रचंड हाल होण्याची शक्यता. चोवीस एप्रिलपर्यंत मुंबईमध्ये पाच टक्के पाणी कपातीचा निर्णय. जलशुद्धीकरण केंद्रात स्वच्छतेचं काम हाती, पाणी जपून वापरण्याचं आवाहन. शिक्षण आयुक्तालयामध्ये तेवीस पदांची भरती, तर तेवीस मार्च ते आठ एप्रिल या कालावधीमध्ये अर्ज करता येणार. दादर पंढरपूर दादर एक्सप्रेसचा मिरज सांगली मार्गे सातारापर्यंत विस्तार. दादर ते पंढरपूर दरम्यानच्या थांब्यामध्ये कोणताही बदल नाही. नमस्कार, मी.